मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आज आपला खेळ पैठणचा कार्यक्रम पहिल्यांदा दुपारी कार्यक्रम आहे. नेहमी संध्याकाळीच असतो तो खूप टाईम होतो, पण आज दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत आहे. आणि तर दापोडे गावचे उद्योगपती मोहित भरत पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आमचा खेळ पैठणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे, त्यांनी वाढदिवसानिमित्त लोक पार्टी मजा करतात, पण खेळ पैठणचा हा कार्यक्रम ठेवला आहे. तर कसा होईल काय हे सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच आपल्या. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि मला तर आवडली ही गोष्ट बड्डेच्या दिवशी ठेवला ही. मी आता तिकडे जाऊन डायरेक्ट दादांना बोलणारच आहे मी. मित्रांनो, अशाच प्रकारे आता ब्लॉग आपण कंटिन्यू बघत राहा. साडी तर आजची एक नंबर आहे माझी आणि अनुराधाची दोघींची. तर फोटो तर आम्ही पोस्ट करूच, पण तुम्ही पण कमेंट्स करून सांगा कशी वाटते साडी.
एन्जॉय करायचा आहे. आपल्या फुल एन्जॉय करणाऱ्या आपल्या कलाकार देखील या सभागृहामध्ये उपस्थित आहे आणि आपल्या महादेवी आई दापोडे गावाची ग्रामदेवता महादेवी आईच्या कृपेने हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
चला रेडी आहात का? एक एक जणांचं अंतर घ्या आणि मागे व्हा.
लक्ष आहे माझं सर्वांवर.
डोका, गुडघा, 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 ताई गुडघा, गुडघा, ठुमका, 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 ठुमका,
गुडघा, मारा ठुमका. एकमेकीला मारा ठुमका.
ठुमका, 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 डोका, गुडघा, डोका, गुडघा, डोका. एकमेकीला टक्कर शिंगा फुटतील.
गुडघा दुखला वाटतं.
डोका, गुडघा.
ज्यांच्याकडे बॉटल आहे त्याच आल्या पाहिजे समोर.
आणि बॉटल डोक्यावर पाहिजे. बॉटल खाली असेल तर बाद.
अगं हो, किती आवाज तुमचा, थांबा जरा.
जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत बॉटल खाली
चला, ज्या बाद झाल्या त्यांनी बसून घ्या. मागे पण खुर्च्या आहेत, आता यांना जागा लागेल, बसून घ्या मागे.
तुम्हाला बरोबर आलंय.
जोरात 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 नाचा, मस्त जोरात. मस्त नाचताय. जोरात जोरात, हात हात पकडा.
रावांचे नाव घेते, पाटलांची सून.
टाळ्या वाजवा पाटलांच्या सुनासाठी. सगळ्या पाटीलच असतील आता. बोला, नाव नाव पहिले.
जुही पाटील.
पटकन उखाणा घ्या.
खेळण्यातली बाहुली, खेळण्यातली बाहुली, गीतेश राव माझे विठू माऊली, मी त्यांची बाहुली.
बाबा, अजून बाहुलीच आहे बाई. नाही, बाहुली सारखी दिसत काहीतरी. टाळ्या वाजवा. तुम्ही सगळ्या बसल्या.
केला लसूण शांताराम रावांनी आणली मला पालखीनी बसून.
पालखीत बसवली त्या लसणाच्या गाडीत का नाही आणली? या, गाडी कमी पडेल ना बायच्या वजनाने. या, बोला लवकर.
समर्थांचे दासबोध, तुकारामांची गाथा.
तुम्हाला हात पकडता येतात का?
आनंदरावांचे नाव घेते, योगेश्वर चरणी ठेवून माथा.
टाळ्या वाजवा. छान, तिथेच उभे राहा. पटकन ताई.
माझं नाव मीना सावंत पाटील. शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, सावंतरावांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
देवाराची करते मी पूजा, रोज सकाळी उठून देवाराची करते मी पूजा, मयूररावांच्या नावावर मारते मी मजा.
मजा मारताय म्हणलं, उड्या मारताय.
नाचा जवळ. हा. हात वरती घ्या, नाचा. नाचा.
अरे मा दुसऱ्या
चला, तुम्हाला खेळायचंय, चला सगळे सोडायचे. हळू हळू हळू. हात पकडा, हात सोडू नका. हळू हळू.
चला, सुरुवात करा.
चला.
थांबा. आता फिरताना काय करायचं, त्याच्यावर उभं राहायचं. काय सगळं लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. पूर्ण खायचंय, पूर्ण. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. ताई, नाव काय तुमचं सांगा. सारा बिपिन पाटील. तर सारा ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. चला, बाकीचे डिश उचलून ठेवा. Stop, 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 stop. आई, सांगा जरा. कसा आनंद झाला सांगा. मस्त, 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 मस्त. Stop, stop, stop. गार माणसाने फिरायला मोटर कार ग. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. थांबा.
रे आवरे सोदे कोणी रे वर तुझे केले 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 माझे
जोरदार टाळ्या वाजवा आईसाठी.
पाण्या उतरल्या श्रीकृष्णाच्या ढवळ्या गाया बाई, पाण्या उतरल्या. पाणी पिती शांतवती, पाणी पिती शांत होती, मोहित बालाला आशीर्वाद देती, मोहित बालाला आशीर्वाद देती. पाणी पडला बांधण भरला, पाणी पडला बांधण भरला, पाणी बाई मिरिंगाचा पडला, पाणी बाई मिरिंगाचा पडला. पाणी पी श्रीकृष्णाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांतवती, पाणी पिती शांतवती, ज्योती ताईला आशीर्वाद देती, अनु ताईला आशीर्वाद देती, अनु ताईला आशीर्वाद.
जोरदार टाळ्या. एक नंबर झालेला आहे. त्यांनी तिन्ही टास्क पूर्ण केलेले आहेत. मस्त.
केली तुला लहानाची मोठी केली, चिंता तुझ्या आई बापाला, चिंता तुझ्या आई बापाला.
पोरींना रडू नका का?
लेकी आता तू लग्नाची झाली, लेकी आता तू लग्नाची झाली. गरीब मोठे पाहुणी वरू, गरीब मोठे पाहुणी वरू, तुझे लग्नाचा विचार करू, पर्णिका तुझ्या गो लग्नाचा विचार करू. खाऊन तुझा साखर पुरा, खाऊन तुझा साखर पुरा, तुझे लग्नाची तारीख कारू, तुझे ग लग्नाची तारीख कारू.
या या.
सासरा तुझा.
हॅलो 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 हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या दापोडे गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ आपल्या वाढदिवसाचे सर्वांचे लाडके नेतृत्व, पाटील परिवाराचे युवा नेते मोहित भरत पाटील यांचं काही क्षणातच या महादेवी आई सभागृहामध्ये शुभ आगमन होत आहे. त्यानंतर आपण केक, छोटासा एक केक कटिंगचा कार्यक्रम होईल. त्यानंतर विजेता महिलांना पारितोषिक वितरण होईल व सर्व महिलांना या हळदी कुंकवाची भेट.
दोन, तीन, एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. अरे वा, मस्त, मस्त, मस्त.
मस्त. असंच नंतर मग वाजवा.
भरत पाटील यांचं शुभ आगमन या महादेवी आई सभागृहामध्ये होत आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय भरत पाटील साहेब, सन्माननीय बंटी चौधरी, सन्माननीय हरिदास पाटील, सन्माननीय अजय शेठ पाटील. मी मान्यवर पाहुण्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद. हॅलो. नक्कीच आज या पाटील परिवाराच्या वतीने वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या परिवाराच्या आग्रहाखातीर माजी जिल्हा परिषद सदस्य सौ कल्पना भरत पाटील यांच्या संकल्पनेतून आज वाढदिवस त्यांचा मुलगा मोहित भरत पाटील, नक्कीच गावातील दोन्ही महिला मंडळ असतील, बचत गट असतील, ते आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम एकत्र.
दादा,
मोहित दादा, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mohit Dada. Happy birthday to you.
एकदा तुम्ही सगळ्यांनी बोला.
Birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear Mohit दादा.
Happy birthday to you.
हात वरती करा. एक, दोन, तीन, स्टार्ट.
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, दोन.
पाणी परला, बांधण भरला, पाणी परला, बांधण भरला, पाणी बाई मिरिगाचा पडला, पाणी बाई मिरिगाचा पडला. श्रीकृष्णाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या धवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांतवती, पाणी पिती शांतवती, मोहित बालाला आशीर्वाद देती, ज्योतिताईला आशीर्वाद देती, अनुताईला आशीर्वाद देती.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. खूप खूप छान.
धन्यवाद, खूप खूप छान. मी महिला भगिनीने पुढे यायचं आहे. सहारा बिपिन पाटील, त्यानंतर नीलम मुकेश पाटील, नीलम मुकेश पाटील. यानंतर खेळ पैठणीचा प्रथम गावातील आपला वीर तानाजी मंडळ असो, युवकांचे प्रश्न असो किंवा आपले वयोवृद्ध,
असाच राहू द्या. आपण भविष्यातही काहीतरी पूर्ण महिलांसाठी चांगला काहीतरी विषय आपण करू शकतो. आणि उद्या माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी मला आशीर्वाद देण्यासाठी सर्व तिथे उपस्थित राहा. जसे आज इथे तुम्ही उपस्थिती दाखवली तशी मला उद्याही तुम्ही उपस्थित राहाल अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून. आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे जमलात, आपल्या कार्यक्रमाला रंग आला आणि तुम्हीही खूप एन्जॉय केला असेल असा मला तुमच्या चेहऱ्यावरून दिसतो. आणि हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, कारण खूप उशीर झाला आहे आणि आपण आपला कार्यक्रम आता संपूया.
सर्वांनी मजा केली ना पण?
धन्यवाद.
मला तर खूप अभिमान आहे, आपली संस्कृती आम्ही पुढे घेऊन जात आहोत. तशाच प्रकारे आम्ही तुम्हाला अजूनही सांगू इच्छितो, जिथे कुठे अन्याय होत असेल तिथे अनुराधा पाटील आणि Jyoti Patil कायम सोबत असतील. तुम्ही आम्हाला कधीही कॉल करा, रात्री अपरात्री आम्ही आमच्या गावामध्ये असो किंवा 27 गावांमध्ये असो, कल्याण डोंबिवलीमध्ये कोणाचे अपहरण झाले, कोणा काय रेपची केस असली, पहिला फोन आम्हा दोघींना असतो आणि आम्ही त्या मुलींसाठी गंभीरपणे पाठीमागे उभे असतो. तसंच आमच्या दोघींचा तुम्ही एक आदर घ्या आणि तुमच्या मुलींनाही तसंच सक्षम बनवा. तुमच्या सुना तर खूप चांगल्या आहेत, सगळ्यांचा मी अनुभव घेतला, खूप चांगल्या खेळतात, पण शिकलेल्या सवरलेल्या आहेत, तर त्यांना कुठेतरी पुढे जायची संधी द्या, एवढंच बोलेन मी. धन्यवाद.
कार्यक्रम आवडला ना?
कृपया महिला भगिनींना विनंती आहे की आपण.
आई, तुम्हाला आवडला का कार्यक्रम?
ज्योती शिवाजी पाटील.
कार्यक्रम आवडला आमचा? आता मिक्सर घेऊन चालला काय? मग बरोबर, आशीर्वाद द्या मला असाच. थांबा, आपण फोटो घेऊ. मग अशा प्रकारे कार्यक्रम आमचा झालेला आहे आणि आता बसलो आम्ही, जरा रिलॅक्स होतोय. ते मिक्सर वाटले दादाने आणि खरंच मिक्सर त्यांच्याच, म्हणजे त्यांनीच बनवलं, त्यांचीच कंपनी आहे आणि बायका सगळे खुश झालेले आहेत. काय बोलली?
आणि आपले
आता आपण विक्रम दादाला विचारूया आपला कार्यक्रम कसा वाटला. त्याचा काय आधी मग कार्यक्रम कसा वाटला?
आमचा कार्यक्रम कसा झाला?
कारण मस्त मजा आली, मजा आली.
नक्की.
सगळं खेळ पण भारी झालं आणि तुमची अँकरिंग पण भारी होती.
आणि मी माझं तुम्ही एक काम केलंस ना जे आता, ते खूप भारी काम होतं.
चुप, तुम्ही मला फसवला.
<laughs> अजून एक काम बाकी आहे, करतं का?
बालू कर जा रे तिकडे.
नाही, यांनी पण चांगला लगीन गाव.
आता पुढच्या वर्षी बालूचं लग्न आहे आपल्या.
मी काय सांगता? अच्छा,
आणि दादाच्या लग्नाला दादा इकडे ना 2 मिनिटं.
इकडे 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 इकडे.
खेळ पैठणचा कार्यक्रम ठेवू लग्नाला.
लग्नाला पण आपण कार्यक्रम वगैरे ठेवू, तेव्हा पण आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
नक्कीच नक्कीच.
चालेल ना?
संगीताच्या दिवशी.
पळून नको जाऊ म्हणजे बोला नाही सगळा कोच्चा करशील.
तर इकडे बघा अजून पण गिफ्ट वाटायचं काम चालू आहे. आणि खरंच मोहित दादांचा बर्थडे उद्या आहे, पण आज सगळ्यांनी खूप आनंद घेतलाय बर्थडेचा.
म्हणजे केले
चला आता अशाच प्रकारे आता व्लॉग मी संपवते. आणि खरंच खूप छान वाटलं बर्थडेच्या दिवशी इकडे इकडे पैसे वाया घालवशा आपल्या समाजातल्या महिलांना बोलून त्यांनी जे खेळ पैठणचा कार्यक्रम ठेवला आमच्या दोघींचा, खूप भारी होता, आवडला.
ए कोणता फोटो काही यो कोण रे? मग
तर मोहित दादा इथे आहेत, मोहित दादांचा बर्थडे आहे.
तुमचा फोटो काढायचा.
परत आपण या. तर दादा मला तर खरंच आवडलं बर्थडेच्या दिवशी तुम्ही हा जो उपक्रम ठेवलाय महिलांसाठी, तुमचं बघून दुसरे पण ठेवतील आता. इकडे तिकडे पैसे वाया घालवण्यापेक्षा महिला आपल्या समाजातल्या महिलांसाठीच नाही पुरुषांसाठी असो काही असो, असे कार्य केले पाहिजेत. बर्थडे हा खरं तर एवढा सगळ्यांचा आशीर्वाद तुम्हाला भेटला आज, जेवढ्या पण महिलाला सर्वांनी आशीर्वाद दिला दादांना, बस झालं, अजून काय पाहिजे आपल्याला, आहे ना? बस. तर दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता ब्लॉग मी संपवते इकडेच, कार्यक्रम छान झालेला आहे. आणि आपण त्यांच्या गावात आलो, म्हणजे आपली मम्मी, लाडाची मम्मी, लाडाची <laughs> तर मम्मी,
हाय. पहिल्यांदाच असा एक गावात वाढदिवस.
मम्मी तुम्ही मिक्सर घेतला का?
हा हा, मिक्सर घेतला.
मिक्सर घेतला? मिक्सर घेतला?
मिक्सर तर प्रत्येकालाच दिला.
मिक्सरच्या बद्दल तुम्हाला सांगायचं आहे, इथे दादांनी ना सर्वांना मिक्सर दिलाय, पण त्या मिक्सर खरं तर त्या मिक्सर दादांनीच बनवले, दादांचं कंपनी आहे, ते स्वतः एक त्यांनी केलेलं आहे. आणि सगळ्यांना त्यांनी महिलांना 300च्या वरती मिक्सर दिलेले आहेत. तर तुम्हाला पण दिलाय ना?
हो हो, सगळ्यांना, दोन्ही महिला मंडळाला आणि अजून पण एक्स्ट्रा ज्या बाया होत्या बायका त्यांना पण मिक्सर पॅन दिला.
मग खूप भारी वाटलं. तुम्ही बघू शकता इकडे बघा, त्यांच्या हातामध्ये आहे मिक्सर. आणि खूप भारी वाटलं येऊन इथे, कार्यक्रम छान झालेला आहे. आता आम्ही निघतो घरी जायला. आणि भाईने माझं चांगलं काम केलंय.
नाही
मला एक गोष्ट पाहिजे होती, ती मी उचलू शकत नव्हती
चल.
आता तुम्हीच द्या ना, तुम्हीच.
आणि ती बाईने उचलून दिली.
ज्याच्यात मला स्कॅम कला स्कॅम.
बाई पण मला बाई मला अजून येऊ पण
आता यो का एक मिनी केले, एक अनुताई करी, एक अनुताई करी.
काय हा. तर चला आपण लगेच फोटो काढूया आता आणि मग ब्लॉग संपवते.